जालना शहरातील जुन्या जालना भागात दिवसाढवळ्या घरफोडीची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेरगावी गेलेल्या मजुराच्या घराचे लॉक अज्ञात चोरट्यांनी फोडत घरातील सोन्याचे दागिने, रोकड आणि LED टीव्हीसह मुद्देमाल लंपास केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संदीप प्रल्हादराव शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 21 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता काही कामानिमित्त ते घराबाहेर पडले होते. त्यानंतर त्यांची पत्नी निकिता शिंदे आणि लहान मुलगा चैतन्य याला घेऊन रात्री 7:30 वाजेच्या सुमारास ते त्यांच्या सासूकडे भोईपुरा येथे गेले होते. रात्री सर्वजण तेथे मुक्कामाला होते. दुसऱ्या दिवशी सकाळी 8:30 वाजता संदीप शिंदे हे घरी परत आले असता त्यांच्या घराचा मुख्य दरवाजा आणि कपाटाचे कुलूप तुटलेले दिसून आले. घरात प्रवेश केल्यानंतर घरातील कपाट उघडा असलेला दिसून आलाय. यावेळी त्यांना चोरीची घटना झाल्याची कल्पना झाली असल्यामुळे चौकशी केली असता एकूण 62,000 रुपयांचा मुद्देमाल चोरी गेल्याचे उघड झाले. या घटनेची माहिती मिळताच कदीम जालना पोलिसांनी पंचनामा करून गुन्हा नोंदवला आहे आणि चोरी गेलेला सर्व मुद्देमाल लवकरात लवकर तपास करून पोलिसांनी मिळवून द्यावा अशी मागणी फिर्यादी संदीप शिंदे यांनी केली आहे.
आणि काय घरी तुमची चोरी झाली?
माझं नाव संदीप प्रल्हादराव शिंदे. मी राहणार इथे यमुनानगरपाशी सरस्वती कॉलनी आहे, तिथे मी किरायानं राहतो. तर माझ्या घरी आम्ही 21 तारखेला आम्ही बाहेरगावी गेलो होतो, म्हणजे गावाकडे. तर घराला लॉक होतं, तर आम्ही मुक्कामाला असल्यामुळे तर ते लॉक लावले असल्यामुळे लॉक तोडून चोरट्यांनी ते पूर्ण घरातील TV, दागिने सोन्याचे, रोख रक्कम होती, असं एकूण 60-62 हजार रुपयाचा माझा माल गेलेला आहे. सगळं कपाट वगैरे सगळं तोडलेलं आहे त्यांनी. आणि आम्ही सकाळी दुसऱ्या दिवशी आल्यानंतर मी कदीम जालना पोलीस स्टेशनला तक्रार पण दिलेली, फिर्याद दिली की लवकरात लवकर माझं ते गेलेलं मुद्देमाल मला परत मिळावं या अपेक्षा करतो. आणि परत त्या कॉलनीत कधी राऊंड पण येत नाही पोलिसाचा आणि वाढत्या गुन्हेगारीमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं त्या कॉलनीत की आता आमचं आता मजुराचं तिथलं सामान म्हणजे जाणं म्हणजे खूप मोठं हे आहे की आम्हाला लवकरात लवकर आमचं हे व्हावं.
काय नाव तुमचं?
माझं नाव संदीप प्रल्हादराव शिंदे.